रस्ते रस्त्यात आणि काल तर भारी होता व्ह्यू तू घेतला तो खतरनाक बाबा बोलू, खतरनाक व्ह्यू बोलू.
हा, कोणी मी घेतलं चोरी का चोरी
हा तो ढगा ढगाचा हा चोरी लय भारी.
डिलीट केली व्हिडिओ. पेट्रोल टाकून जातो.
हा ते ते
काहीच तर आम्ही चाललेलो आहे आता कारवामध्ये. आता सध्या पेट्रोल पेट्रोल टाकून येतो.
टाकू ब्लॉग.
पेट्रोल कमी आहे आमच्या गाडीमध्ये.
आता स्टार्ट करतो. एक दोन दोन तीन टाकलं तुम्ही, परत टाकू स्टार्ट करतो. तर मित्रांनो आता पेट्रोल टाकूया. हा सेल्फी कॅमेरा दाखवा लागेल मग.
सेल्फी कॅमेरामध्ये
हे बघा ते. पेट्रोल
आता पोहोचलेले आहेत. सध्या गर्दी आहे.
पेट्रोल टाकू डायरेक्ट निघू रस्त्याला आपल्या. तुझ्या गाडी पेट्रोल टाकायला घेतलंय. आता ती केली खायला.
देवलीवरून जाऊ ना, देवलीवरून जाऊ ना,
हा? हा. देवली देवली पुढे तिकडून मधला येतो
देवली वर्षात जाऊ ना. मी कुठल्या यायचा तुला?
ते समोर घेतो, सरळ घेतो देवलीच्या नावाच्या पुढं.
हा, तिकडून माहिती आहे का तुला?
हा मग सरळ असं टेन्शन नाही.
हा, तिकडून जाऊ.
क्लायमेट खतरनाक आहे आजचा. खालचं ढग लय भारी होतं का ते? लय भारी जायला.
त्या असं टाइमला मध्ये जात होता ना बेकार. अरे मी हातान धरून ठेवलं म्हणून नाही हिल्ला आहे जरा तर.
हा मग
काय नाव तुला बघितला फुल.
काय ते सल गेलती ना
हा,
तर बेकार ना गर्दी रे असते. आमचा सीएनजी पंप फडक्याचा फडक्याचा ना
पुढच्या व्ह्यू बघ कसं आहे आता.
सारे डोंगराचा व्ह्यू खतरनाक आहे ना.
हे बघ माऊली बघ,
ते मध्ये येतात. तर मित्रांनो आम्ही चाललोय कुठे तुम्हाला दाखवूच, तुम्ही बघत राहा. सध्या जरासा व्हिडिओ इकडे तिकडे होऊ शकतो. बाकी विषय नाही.
हवा पण खूप.
ते
वा वा वा.
तर आम्ही चाललोय आता एक ठिकाणी, तुम्हाला दाखवूच कुठल्या ठिकाणी तो, टेन्शन घेऊ नका.
घेतलं खायला जरा फुगायला. खड्डा बघू शकता, बेकार खड्डे पडलेले आहेत.
काही मासं घेऊन या तुम्ही सोडा इथं, एक वर्षात तुम्हाला बेनिफिट भेटेल. वाई बी बी घेऊन या इथं.
जगणार नाही मग मासं ते, कारण की गाड्या येऊन मरतील. ते आहे पक्षी, त्यांनी काढले नाही टोपी.
अरे उडल हवेत जायला तर.
बरोबर आहे. गाड्या मग खतरनाक येतात ना.
अरे रस्ता दिसत नाही जायला.
त्यामुळे नीट धर. बघू शकता इकडे गार्डन केलेलं आहे, काय दिसत माहित नाही, खतरनाक आजचा बघू शकता. हे सीताची बाईक, स्पीड बघा,
नॉर्मल आहे, नॉर्मल आहे.
नॉर्मलच आहे. राहुल आलेलं आहे. हा बघू शकता माऊलीकडे एक ही बघू शकता आलेला आहे टंपर. खड्डा रस्ताच खड्डा, खड्ड्याला काही समजत नाही. आवाज असतो त्यांचा आवाज काही नाही. रस्ते ना आणि पुढे रस्ता खराब आहे.
अच्छा.
मित्रांनो, एक गोष्ट आम्हाला समजत नाही, रस्त्यात खड्डा या खड्ड्यात रस्ता आहे. <laughs> बघू शकता किती खराब रस्त्याची अवस्था आहे इकडे. एक गाडी आल्यावर एक गाडी थांबायला लागतोय, म्हणजे बघू शकता तुम्ही, बघू शकता किती खराब रस्ते इकडे.
थांब रे भाऊ, थांब थांब थांब, गाडी एक साईडला लवंडे.
<laughs> तर काढलेला आहे म्हणजे सिद्धांतनी. तर बघू शकता हा घर कसा खतरनाक दिसतोय. थोडाफार आहे बऱ्यापैकी. उभा उभा कुठे उभा असं ब्लॉग बनवतात, उभा नाही म्हणत. सिद्धांचा तुला. तर मित्रांनो कुठे चाललोय तुम्हाला दाखवतो आम्ही. टेन्शन घ्यायचं का? त्याविषयी काही समजत नाही. त्याला वाटतं काय करतायत, तो आमच्याकडे बघतोय आता इकडे तिकडे बघतोय. असू दे, गाड्या जास्त आता तिकडे. बघ त्याला फ्री रस्ता.
अकरा जाता जाता
मग अरे लय मोठा आहे तो, लय म्हणजे लय मोठा आहे. असं करा ना.
पावले किल्ला खतरनाक दिसतो एक हा?
आता तर काय नाही, ऊन पडला ना असं एकदम असं एरिया तसं दिसतं.
हा. आणि हा आता आमचा लोकेशन हा आहे. आणि इकडे बघू शकता कसे कपडे धुतात आणि आमचा लोकेशन हा आहे ते. तर आम्ही जाणार आहे, तुम्हाला दाखवूच कुठे जाणार आहे ते, टेन्शन घेऊ नका. लोकेशन हा आहे, डोंगरावरती चाललंय. खरी गोष्ट म्हणजे शकता एक एक गाडी आली काही गाडी थांबायला लागतो, म्हणजे एक बेकार अवस्था इकडे खड्ड्यांची. हे बघा रस्त्यांची.
अरे दादा टाक पुढं.
हो येऊन दे पुढं.
अरे तुझा डंपर आहे निघल बाबा.
अरे बाबा येऊन दे ना.
तो पण थांबलाय घरी.
थांब आम्हाला जाऊ दे मग तुमची. हो ना इकडे ते तेही लपडा आला असा, ते डंपरला काय नसता आला. चौकात घे, काही गाई नाही, खड्डे बिड्डे आहेत. बघू शकता पुढे ट्रॅफिक लागले थोडीशी,
थोडीशी कधी जास्त मध्ये कन्वर्ट होईल समजत नाही, सांगू नाही शकत.
सांगू नाही शकत.
इथून का
पुढे पुढे आणि पुढे तरी इथून एक किलोमीटर असेल.
इकडून जवळ पडला असता नाही, जास्त जाम खराब आहे इकडून.
कुठला यो? तिकडून रस्ता खराब आहे ना, त्यात सांगतो. ते पण खराबच आहे, हे कुठं चांगलं आहे. पण पुढं जाताना तिकडून जा मग. हा तुला माहित आहे का?
बघू ना भेटला तर. तसं माहित आहे
माहित असेल तर चल. हो, हा बंगला बघू शकता. मी लहान होतो तेव्हा बांधा घेतला होता, आज तो कम्प्लीट झालाय. आज तो म्हणजे आता कम्प्लीट झालाय. खतरनाक.
अजून चालू वाटते काम.
अजून काम बाकीच आहे थोडा, तो पण काम चालू आहे वरती. घे तुम्ही किती ट्रॅफिक आहे, ऑडी पण आहे रस्त्यावर.
हा ऑडी ऑडी
रस्ता ऑडीला पण रस्ते काही चुकत नाही. काय रस्त्याची अवस्था आहे.
हो बाई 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 बाई
बघा बघतो एवढं व्हिडिओ बनवतो, बघू दे मला काय घ्यावं पण पाऊसला
डंपरला ओव्हरटेक करायला लागल, तो सारा थांबलाय.
काय आणलाय एवढा बघू शकता.
बाईचा जर एक बोचका पडला खाली
तू तू सेना का तो
तूच नाही करबा आपला गवताचा यो असं गवत असतं त्याचा कुट्टी.
हा मशीना तबेला चालली ती पुढे.
हा
तबेला असेल कुठे तरी घुसला पाहिजे रे इथं.
हे काय इथं बेले इथं नाही, तो आता जाईल खुराकाच्या दुकान वाटतं इथं. चल
हा पुढं पुढं बरं. बघू शकता ऑडी कोण आहे ऑडी ते माहित नाही. चला
कॉमेडियन काय सोडून द्या, मागा बसू राहून
चला उघड्या. काय बघू राहिलाय तू बस. तर आपला लोकेशन हा आहे.
बघ फिरला बघ.
सो गाईज, ब्लॉग नवीन स्टार्ट केले त्यामुळे थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो, ऍडजस्ट करून घ्या. बाकी काय विषय हा आमचा सिद्धू गाडी चालवतो एकदम खतरनाक, विषयच नाही सिद्धूचा.
हा, सध्या थांबा, रस्ता खराब आहे. मी कमबॅक करतो, मी कमबॅक कळेल आपला.
हा रस्ता लयच खराब आहे, पुढे रस्ता एकदम भारी आहे. आणि ज्या ठिकाणी आपण चाललोय ना तिकडे पुढे एकदम भारी रस्ता आहे.
थांबरल
चल साईडच्या मित्रांनो, गाडीमध्ये थांबत नाही, एवढा मोठा डेंजर काम इकडे. हा आमचा सिद्धू बघू शकता, खड्ड्यातून गिड्ड्यातून गाडी चालून राहिलाय.
गाड
आणि गाडी लय भरले. ऑन द्यायला पुढे जाऊन द्या मला पुढे.
वन साइड ओव्हरलोड गाय. थांब जरा, आजच्या गावात बघ, आई चवली रस्त्याची बघ.
<laughs> उडतो ना हो ना, पलटी आली तर.
अरे तो आकट आहे उचलवायच्या आईची झाल ना तो.
मित्रांनो बघू शकता किती खतरनाक रस्ता आहे इकडे. आपला लोकेशन जवळ आलेलं आहे, तुम्ही बघू शकता काय खतरनाक लोकेशन आहे. आणि त्या एकदम टोकाला ए भाई का आला भाई बाबा
काय विषय?
थांबा. तर मित्रांनो हा आहे आपला लोकेशन स्पॉट आणि या ठिकाणी काय असेल तुम्ही सांगू शकता. तर तुम्हाला काय तरी वाटलं तर आपला रस्ता इकडेच कुठेतरी आहे. खतरनाक आहे डोंगर आहे इकडे रस्ता. आणि आता रस्ता आमचा सिद्धू बाबा माऊली खतरनाक दिसून राहिले इकडे. तुम्ही बघू शकता एकदम गाड्या एवढ्या आहेत. माऊली आज क्लायमेट पण लय भारी आहे. आणि हा डोंगर तुम्ही बघू शकता जवळून काय खतरनाक दिसतोय. रस्ता हिरवागार झालेला आहे. थांब, थांब, थांब. आपल्याला मागं जायचं आहे, लोकेशन चुकलेलं आहे, पण बोलता बोलता टर्न घेऊ शकतो आपण.
हा
हो. चल, हा टर्न.
गाईज, ब्लॉकच्या नादात आम्ही जरा रस्ता चुकलो,
आम्ही रस्ता विसरलेला आहे आणि आता परत आमच्या दिशेने चाललेला आहे, कारण की बोलता बोलता युटर्न घेतला, माहित नाही पडला मला का रस्ता निघून गेला.
युटर्न घेतला आम्ही.
तर इथे एक रिक्षा थांबले ना, तिथूनच आतमध्ये जायची इथे आपल्या बघू शकता. हो ठीक आहे, कारवार आहे.
हा इथून
चालतं तुम्ही बघू शकता, बघू बघितलं असेल.
काही रस्ता भेटलेला आहे आपल्याला सध्या तरी.
आमचा आहे सिद्धू सध्या तरी गाडी चालवत आहे
आहे रस्ता एवढा खात नाही, दगडी वाहत आल्या, जाम जाम पूर झालता वाटते काय तिथं.
आहे ना बऱ्यापैकी. हा जरा आतून राहिल्या म्हटलं रे
पावसाने यायला पाहिजे तेव्हा माझ्या. हा पावसाने यायला पाहिजे.
काय हवं?
आमचा बघू समोरचा रस्ता दाखवला. तुम्ही गाडी आलेली आहे, ते पाटलेलं आहे.
काही हे बघ धरण इथं, हे बघ धरण बघला, धरण होता धरण.
ए, तो तिथे गौर होती वाटतं एक. जाम बेकार रस्ता आहे रे मित्रांनो. लोकेशन वास्तव बिस्त इकडे भरपूर आहेत.
रेती बी आमच्या बापाचे नाही फक्त.
आणि लागलेला आहे चढण, बघू शकता किती वरती वेडी लय वरती रे. तर अजून एक चरण आपल्याला लागलेला आहे. आणि मित्रांनो काही वर्षापूर्वी इकडे वाघ पण आला होता, अशी इकडची गाववाली बोलतायत. आणि इकडून बघू शकता समोरून गाडी आलेली आहे. आणि आम्ही कुठे चाललोय खतरनाक व्ह्यू बघू शकता. खतरनाक रे इकडे असते मसनोटी ते माणूस मेले म्हणतात. आणि हा डोंगर आम्ही आले आहे आमच्या लोकेशन वरती आता.
डोंगर दाखव, डोंगर
चला बघू शकता इथे काय बसलेले. आणि हो वासरू स्लो घे स्लो घे. ओ एक खिलार चालतो ना खतरनाक फाटलेलं त्याची आम्हाला बघून. काय झालं, किती दिवस झालं
एक दिवस मग
करतोय मित्रांनो, एक दिवसाचा पार्टी होता. आणि आता आम्ही आमच्या लोकेशन वासरू होता सॉरी.
वासरू पांढरं नव्हतं,
आणि हा आमचा लोकेशन. तर आम्ही आलो आज मंदिरात.
गर्दी आहे वाटते.
गर्दी आहे थोडीफार, अशा शक्यता आहे, दुकान आहे. आणि आम्ही आलेलो मंदिरात. मग आमच्या सिद्धूनी गाडी लावलेलं आहे, बघू शकता. हे कसं काय हा. आणि इकडे कुत्री आता आलो आलो येतील, सध्या एकच आहे, ते सात आठ कुत्री असतात. आणि आलेला आहे इथे, काय करत तर नाही पण लपडी करतात जराशी. चावलं तर इंजेक्शन घ्यायला लागतं. तर आम्ही आमच्या लोकेशन इथं आलेलो आहे. आणि बघू शकता इथे दुकान आहे, इथे दोन घरं आहेत. मी मागच्या वेळेस आलतो. अरे कोण आहेत हे, जरा वळखीचे वाटतं मला. हे देवी आहे कालिका माता. मागच्या वेळेस आलतो ना, इथं कोणतरी घुमत होता, त्याची पण व्हिडिओ घेतली मी. इकडे बघू शकता काय खतरनाक हवा येऊ राहिलाय. हा येत असतील ना आपली
आपण नाही ना.
का रे? मित्रांनो कृपया दारू पिऊन मंदिरात प्रवेश करू नये, इथे लिहिलेलं आहे. आणि इथे टाइम झालेला आहे अकरा पंधरा. आणि बघू शकता कारवादेवी बंद आहे, म्हणजे बंद आहे खरंच काय त्याला काट्या बिट्या बघू बंद आहे नक्की, हा बंद नाही होत काय. तर मित्रांनो आमचा सिद्ध चाललेला आहे दर्शनाला. आणि हे आमची देवी.
काय नाही, पाया पडून घे. कुठं बर पाया पण. आणि मित्रांनो, आमचा सिद्ध पाया पडलेला आहे.
दोन येते पण.
कुठं मित्रांनो बघू शकता, देवीच्या इथे केकडे पण आहे दोन. खतरनाक काम इकडे.
हम कुछ बोल ही नहीं सकते.
हा होतोय आणि आमचा सिद्धू पाया पडतोय. त्या भारी आहे, सांगता पाय. सिद्धूने दर्शन घेतलेलं आहे. सिद्धू इकडे बघ जरा. सिद्धू हसू राहिलाय. चला आता देवीचं दर्शन घेऊ.
दर्शन घेताना दर्शन घेतलेले बहिणी.
दर्शन घेतलेलं आहे.
मागचा टी शर्ट पट्टा निघला.
आता दिलंय.
हम्म.
चला, दर्शन झालेलं आहे ना. चला आपण किल्ला बिल्ला
हम्म.
सो गाईज, आता आमचा सिद्धांत नारळ फोडणार आहे आणि हा नारळ फोडलेला आहे देवाला, देवींना. सॉरी, थोडी बहुत चुकी होऊ शकते. आणि हा कुत्रा पण इकडे येतोय. हा ठेव ना तिथे पण ठेव, आतमध्ये ठेव. मित्रांनो, इकडे हवा खतरनाक चालते आणि ही बघू शकता दोन तीन कुत्रे आलेले आहेत. खोबरा बिबरा खातात, ही बेकार आहे ना. ए, चल चल. तर जाईल ना देवाची तर कुत्रा काय तो बघ, डेंजर काम आहे कुत्र्यांचं इकडे. ए चल, नख बीक मारतील, घोडे लावतील. सो गाईज, नारळ बिरळ फोडलेला आम्ही आता. बघू शकता किती हरियाली आहे मागे. हरियाली म्हणजे गवत गवत आहे. आणि हा आमचा सिद्धांत बघू शकता, थोडा ब्लर झालेला आहे, दिसत खोबरा आता ना.
कोबा खाना.
आणि इकडे व्ह्यू तर खतरनाकच आहे. बाकी काय विषय, दर्शन बिर्शन घेतलेलं आहे. आता थोडं फोटोशूट करू आणि मग निघू. सो गाईज, बघू शकता इथे पाय बी आहेत. तर या पायांचा विषय असा असतोय की कोणी नवस मागलेला असतो ना, का कोणत्या पायाला दुखापत असते तर ते नवस मागलेलं असतं तर पुरा करतात. आणि ते बघू शकता किती पाय पडलात. आणि जर कोणाला मूलबाल होत नसेल ना तर बघू शकता, मला पण माहित नव्हतं, आता माझ्या मित्राने सांगितलं का इथे पालणी मानतात, म्हणजे मूलबाल होण्यासाठी नवस मागतात देवा देवीकडे. तर ही नवसाला पावणारी देवी आहे. जाम लांबून लांबून लोक येतात आणि खरंच नवसाला पावते देवी. बरीच जण येतात तिकडे. आई कारवादेवी. चला निघूया. आता आमचा सिद्धू सेल्फी स्टिक काढू आहे. दो- सो गाईज, तुमचं स्वागत आहे परत एकदा. तर आता देवीचं दर्शन तर घेतलेलं आहे पण तर आता थोडाफार नाश्ता करून घेऊ आपण, कारण की सकाळपासून काय खाल्लेलं नाही मी पण. तर केल्याचे पेपर हे घेतलं ना आणि बिसलरी हे डॉलर बिसलरी नाही बोलू शकत, डॉलर बोलू शकतो. तर मित्रांनो जास्ती काय आणलेलं नाही आम्ही, दोन कॅडबरी आणल्या, अजून काय केली आपली डिक्कीमध्ये ठेवल्यात. तर मित्रांनो तर खाऊया. पहिले काय होतो
पेपर.
ऐश करायची, बॉडी बिल्डिंग करायची. जिमला सुट्टी रविवार आहे.
आज गेलो असतो पण ते
आमचा सिद्धू पण जिमला आता स्टार्ट केलंय सिद्धूने वाटते केलाय सिद्धूने पण.
आज जागा होता, बुधवारी सुट्टी.
कसली
तो
सकाळ सुट्टी, सकाळ सुट्टी असेल, संध्याकाळी
मग संध्याकाळी टाइम होता ना, टाइम खाता खाता टाइम पाच रुपये.
म्हणजे
मी कशी काढतो
स्लो मोशन मग
म्हणजे दोन मिनिटाचे असेल ना ते एकच सेकंद होते आता. नाही कमी दोन मिनिटाचे म्हणजे चार दोन किंवा तीन सेकंदाचे
मला का जरा तुम्ही पण खा, आम्ही पण खाता.
टाइम असेल ना.
बघ
नाही चालू ना.
इकडे जंगल आहे ना, तिथं नीट नाही जाणार. तर मित्रांनो खाऊया जरासा आणि मग थोडा टाइम बरा होता.
कधी आणलो आम्ही येतो
हो तिथं कधी आलता
मग पावसाने रिझल्ट आली. रिझल्ट आम्ही तिथंच लागला रिझल्ट आमचा
तिथं म्हणजे हा तू आता तिथं.
बारावीचा रिझल्ट
सो मित्रांनो सिद्धांत ज्यावेळेस रिझल्ट होता त्यावेळेस तिथं आला होता. तो विषय असा आला का ज्या दिवशी तो आलता त्या दिवशीच रिझल्ट होता आणि तो रिझल्ट इथंच बघितला याने.
झालो पास, काय टेन्शन नाही.
किती टक्के होता?
पन्नास.
पन्नास टक्के पास झाले सिद्धांत. दहावी ना बा बा बारावी पास झालेलं आहे
बारावी सायन्स मधून.
तेव्हा सायन्स मधून. बोला आता तुम्ही
माफ कर दिया.
आतमध्ये गेला कधी वरती?
गेलो ना होतो
वरती टॉपला कसा आहे
टॉपला म्हणजे अर्धा गेली तर देवीच्या ठिकाणी कुठे गेलो.
आतमध्ये गुफा आहे होता, गुफा आहे नाही ना, त्या होता असा देव आहे जवळ.
हम्म हम्म गुफा असेल भारी झाला असता नाही का?
हम्म मग
गुफा असेल मस्त झाला. गुफा नाही.
मग आला दर्शन दर्शन मग
नाही, इथे रे.
बघू शकता मित्रांनो, सिद्धू पाया पडू राहिले कालिका माताचे, जरा हिल्लू राहिले रे. तर सिद्धू घे माझे पण घे.
एडिट कर. सेल्फी स्टिक मध्ये एवढं हे.
म्हणजे हिलतो वाचा.
हम्म. थांब जरा, तो चेहरा पण नाही आला तो.
कसा आहे विषय समजला ना?
चेहरा पण नाही आला असा.
सगळ्याची म्हणजे सिद्धूची टोपी बघ तुझी. अरे बरा वाटतंय जराला असा एवढू त्या आता मोबाईल धरण्यापेक्षा ना.
पाणी आला काही वाट लागणार आहे. आम्ही काय आणलाय?
येऊ का? चल तर अंगात आलेले इथे कोणत्या तरी पब्लिक आले, बघू शकता दोन गाड्या आलेल्या आहेत. आणि हा सिद्धू एकदम क्लास येते, ऍक्शन उलट भारी येते. हा बघ माझे गेला दिसतो बघ परफेक्ट हा.
तो उभा होता ना तो आवाज. हम्म हम्म.
मित्रांनो तर जाऊया मध्ये, फोटोशूट करू आपण थोडा बहुत, जराशी फोटो बॉडी बिडी दाखवतो जराशी, आणि मग जाऊया आपण आपल्या घरी. चला
ब्लूटूथ कनेक्ट करायचा ना याला. हा
ब्लूटूथ कनेक्ट करून का मग काय
यो बटन तुला माहित नाही का?
आहे ना, बोल ना, माहिती आहे मला.
मग
ते झंझट आहे ना. सो काय चाललेलं आहे आम्ही आमच्या रस्त्यावर. अरे भारी वाटतो सेल्फी स्टिक कडक वाटते. ते हातात मो हा हातात मोबाईल धरायला ना होतो जरा, भले जुनी आहे म्हणजे पण आहे कडक आहे ना.
स्टेबल. हा
आणि हा आमचा सिद्धू, सिद्धू मुसेवाला
नाही, वरती वरती येईल, वरती वरती येईल ते व्हिडिओ. जरा खाली कर.
म्हणजे होते बरोबर ना.
चेहरा नाही दिसणार असा.
आणि मित्रांनो बघू शकता ब्लर नको. आणि हा
थांब जरा, मला दिसत.
इकडे आहे बैल आहे आणि
त्याला वाटलं असेल मला बैल बोलतोय काय मागं.
इकडे आहे ते जरा स्लो म्हणजे दाखवून. आणि बघू शकता खतरनाक. आणि इकडे भात लावले लोकांनी कडक. इथे टाकी बांधायला घेतले पण. आणि इकडे पाणी खतरनाक व्ह्यू. इथे केलीची आले, केलीची ना जंगली गेली. आणि इकडे रस्ता
व्हिडिओ व्हिडिओ इथं काढायची का आपण?
पाणी थांबू इथं काढतो. बघू शकता खतरनाक खतरनाक खाई खाई पे खाई मग दिसते ना भाई.
इथं काढायची का?
बस इथंच थांबव, इथंच काढलं मी. तर लोकेशन चेंज करतो.
खाली करायचा.
नाही इथं थांबणार मी, गाडी घेतो जरा व्हिडिओ समजला, तुझी काढू.
हं. नको माझे.
<laughs> बरोबर परफेक्ट का?
हम्म.
हा आधी पण इथं व्हिडिओ काढला.
यार ते काला काला येते ना, नंतर साईड तुम्ही यायला लावलं ना टेम्पर्ड.
काय आलं म्हणजे?
अरे ते असं वरती बघायला दिसत नाही ना, असं बघायला लागतं.
हा हा ते ग्लास ते असे बंद कर.
हा हा.
तर मित्रांनो बघू शकता काय तुम्ही चालले आता, तुम्ही बघू शकता चालतोय आपली घरी कोबड्या बरोबर आहे ते गाड्या मी आमचा सिद्धू सिद्धू मुसेवाला हो ठेवलं काय
काय बोलू काय ना आता, आवाज जाम सुटले,
चाललंय. कंटाळा आला मित्रांनो अक्षरशः, कारण की रस्ते एवढे खराब आहेत ना, बोलूच होत नाही. त्यामुळे जरा तकलीफ झाली आमच्या गाडीला, आम्हाला
जाम घाण रस्ता आहे. टाइम पण झाला थोडा घरी जायला.
टाइम पण झाला व्हिडिओ बनवता बनवता, कारण की व्हिडिओ बनवता माहिती ना, एक बरोबर नाही आली तर दुसरी गाडी लागते, त्यामुळे टाइम होतोय. बरा झाला टाइम. सिद्धीला पण टाइम झालेला आहे, फोन येतात.
चला.
भेटूया आपण आपला ब्लॉग आपण इथेच एंड करूया आणि भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. तर मेकअप काढायचं ना, बरं. तर मित्रांनो आपल्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा, असंच चांगलं चांगले ब्लॉग आणायचा प्रयत्न करू आपण. तर मित्रांनो धन्यवाद, thank you.
हा.
Subscribe करा चॅनलला, बाकी काही विषय नाही. Thank you.